आजचा आपला विषय आहे विद्येच्या माहेरघरात नेमकं चाललंय काय? नमस्कार, maza maharashtra news मध्ये मी साक्षी. रोज सकाळी नीटनेटका गणवेश घालून दप्तराचं ओझं पाठीवर लादून हसतमुखानं शाळेत जाणाऱ्या आपल्या पाल्याकडे पाहून प्रत्येक पालकाचा ऊर अभिमानानं भरून येतो. माझं बाळ शाळेत सुरक्षित आहे हा विश्वास प्रत्येक पालकाच्या मनात असतो. पण जेव्हा एखाद्या नामांकित शाळेतील रॅगिंगची किंवा विद्यार्थ्यांमधील हिंसक वादाची बातमी कानावर येते तेव्हा हाच विश्वास डळमळीत होतो, काळजाचा ठोका चुकतो. विद्येचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या शाळा खरोखरच मुलांसाठी तितक्या सुरक्षित राहिल्या आहेत का? हा प्रश्न आज प्रत्येक पालकाच्या मनात घर करून आहे. आपली मुलं शाळेत केवळ अक्षर गिरवण्यासाठी किंवा गणित सोडवण्यासाठी जात नाहीत, तर ती एक सुजाण, संवेदनशील नागरिक बनण्यासाठी जातात. त्यांच्या कोवळ्या मनावर भीतीचा किंवा अपमानाचा एखादा जरी ओरखडा उमटला तरी ती बाब त्यांच्या मनात आयुष्यभर घर करून राहू शकते. त्यामुळे शाळेची घंटा वाजल्यावर मुलांच्या चेहऱ्यावर भीती नव्हे तर उत्साह दिसावा यासाठी पालक आणि शाळा या दोघांनीही अधिक जागरूकतेनं काम करण्याची आज गरज आहे. महाविद्यालयीन विश्वात रॅगिंग हा शब्द अनेक वर्षापासून परिचित आहे. मात्र या विकृतीची लागण आता शालेय वातावरणातही झाल्याचं चित्र तळसंदे येथील घटनेमुळे पाहायला मिळतं. पूर्वी चेष्टा मस्करी किंवा थोडी थट्टा इथपर्यंत मर्यादित असलेली सिनियर ज्युनियर संकल्पना आता धोकादायक वळणावर येत असल्याचा जणू हा पुरावाच. शारीरिक आणि मानसिक छळाचे प्रकार आता ज्ञान मंदिरापर्यंत आले आहेत हे कटू सत्य मान्य करायलाच हवं. वाठार वारणानगर रस्त्यालगत तळसंदे येथे शामराव पाटील शिक्षण समूह आहे. इयत्ता पहिली ते 12वी तसेच ITI पर्यंतचे सुमारे 900हून अधिक निवासी व अनिवासी विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. बुधवारी एका विद्यार्थ्याला मारहाण केल्याप्रकरणी वसतिगृहाचे निरीक्षक राहुल रामचंद्र कोळी यांच्या विरोधात वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आणि हा गुन्हा दाखल झाल्यानंतर याच पार्श्वभूमीवर 9 मार्च 2025 रोजी मुलांना अमानुष मारहाण होत असल्याचा व्हिडिओ शुक्रवारी सकाळी व्हायरल झाला. यात काही लहान विद्यार्थ्यांना वरिष्ठ वर्गातील विद्यार्थी लेदरचा पट्टा, क्रिकेटची प्लास्टिकची बॅट तसेच हातांनी अतिशय अमानुषपणे मारहाण करताना दिसून येत आहे. मारहाण होताना त्यांचा प्रचंड आक्रोश आणि भेदरलेले चेहरे असे महाराष्ट्र हादरवून टाकणारे व्हिडिओ व्हायरल झाल्यावर समाज माध्यमांवर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत, रवींद्रनाथ चौगले आणि जयश्री जाधव यांच्या पथकाने केलेल्या चौकशी दरम्यान जुन्या व्हिडिओतील घटनांवरून नवीन माहिती पुढे आली. यामध्ये 16 विद्यार्थ्यांना शिक्षक व रेक्टर यांनी काठी व पाईपने मारहाण केल्याचं स्पष्ट झालं.
माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांनी मुलांना विश्वासात घेतल्यानंतर मुलांनी बाई तुम्ही येथून जाऊ नका, नंतर आम्हाला मारतील असं सांगून थांबवण्याचा आग्रह धरला. तेव्हा सावंत यांनी या मुलांच्या हातावर आपला मोबाईल नंबर लिहून दिला व कधीही तुम्हाला भीती वाटली तरी मला फोन करा म्हणून मुलांना धीर दिला. जेवायला टायमर लावून बसायचे, तेवढ्याच वेळेत जेवण व्हायला पाहिजे असा दंड. कुस्ती हारली म्हणून देखील विद्यार्थ्याला क्रीडा शिक्षकांकडून मारहाण. घरी फोन करतानाही शिक्षक समोर बसलेले असायचे. आम्ही कसे आणि कुणाला सांगणार अशा हतबल भावना तळसंदे येथील शामराव पाटील शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या. येथील शिक्षकही विद्यार्थ्यांना मारण्यात कमी नसल्याचं मुलांशी बोलल्यानंतर स्पष्ट झालं. विद्यार्थी सिद्धिविनायक मोहिते याला 7 ऑक्टोबर रोजी पहाटे 5 वाजता शिक्षण संस्थेतील हॉस्टेलमधील रेक्टराकडून मारहाण करण्यात आली. या मारहाणीत सिद्धिविनायक मोहिते जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी विद्यार्थी सिद्धिविनायक मोहिते याला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. यानंतर सिद्धिविनायक मोहिते याचे वडील सनी मोहिते यांनी वडगाव पोलीस ठाण्यात मुलाला मारहाण झालेल्या शिक्षण संस्थेच्या विरोधात मारहाण प्रकरणाची फिर्याद दाखल केली. यानंतर maza maharashtra न्यूजने जखमी सिद्धिविनायक मोहिते याचे वडील सनी मोहिते यांच्याशी संपर्क साधला असता काल जो तळसंदे शिक्षण संस्थेतील मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे याबाबत त्यांनी सांगितलं की व्हायरल होणारा व्हिडिओ हा 3-4 महिने जुना असून माझ्या मुलग्याच्या प्रकरणामुळे जुना व्हिडिओ व्हायरल झाला. याआधी झालेल्या मारहाणीची प्रकरणे शिक्षण संस्थेकडून दाबण्यात आली होती का? पोलिसांकडूनही अशा प्रकरणांना दाबलं जाते का? कारण हा जर विद्यार्थी एका बड्या अधिकाऱ्याचा मुलगा असता तर पोलिसांनी कारवाई केली नसती का? याच ठिकाणी लोखंडी रॉड, लाकडी बॅट असती तर? असा सवाल पालक वर्गातून केला जात आहे. मात्र विद्यार्थी सिद्धिविनायक मोहिते याच्या वडिलांनी आपल्या मुलासाठी घेतलेल्या निर्णयामुळे बाकीचे 3 ते 4 महिन्यापूर्वीची सर्व प्रकरणे हळूहळू डोकं वर काढू लागली. हे प्रकरण ताजं असतानाच आज वडगावमधीलही एका हॉस्टेलमधील मारहाणीचा असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये 10 ते 15 मुलं त्या 2 मुलांना मारहाण करत असल्याचं दिसून येत आहे. तसेच अशाच प्रकारची मारहाण विद्यार्थ्यांना सातत्याने जर शिक्षण संस्थेतील हॉस्टेलमध्ये होत असेल तर पालकांनी सावध राहणं गरजेचं आहे. अशा प्रकारांमुळे मुलांना शिक्षण संस्थेतील हॉस्टेलमध्ये घालण्याआधी पालकांना सतर्कता बाळगण्याची गरज निर्माण झाली आहे. याशिवाय आज मारहाणीचे प्रकरण केवळ एकाच शिक्षण संस्थेमध्ये उघडकीस आलं आहे. यासारखी अनेक प्रकरणे अन्य शिक्षण संस्थेत घडत असतील का? आपला मुलगा सुरक्षित आहे का? पालकांनी आपल्या पाल्याची दर आठवड्याला भेट घेऊन शिक्षण संस्थेबाबत सखोल चौकशी करणं आता काळाची गरज बनली आहे.
येथून पुढच्या येणाऱ्या काळात आपला पाल्य कोणत्याही शिक्षण संस्थेतील हॉस्टेलमध्ये निर्धास्तपणे घालण्याचं धाडस पालक करतील का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित झाले आहेत.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.